पोहण्यासाठी गेलेल्या बारा ते दहा वयोगटातील चार मुलांचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना वाळूज परिसरातील रांजणगाव शिनपुंजी येथे गुरुवारी सायंकाळी सात वाजेच्या सुमारास उघडकीस आले आहे. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केल्या जात आहे.
वाळूज औद्योगिक क्षेत्रातील रांजणगाव शिनपुंजी येथील दत्तनगर भागात राहणारे विश्वजित कुमार सुखदेव उपाध्याय, अब्रार जावेद शेख, अफरोज जावेद शेख, कुणाल दळवी असे चार जण गुरुवारी रांजणगाव शिनपुंजी येथील पाझर तलावात पोहण्यासाठी गेले होते. मात्र बराच वेळ झाला तरी मुले घरी न आल्यामुळे पालकांनी परिसरात विचारपूस केली असता ही सर्व मुले पाझर तलावाकडे गेले असल्याची माहिती मिळाली होती. त्यानंतर पालकांनी तेथे जाऊन पाहिले असता तलावाच्या काठावर कपडे आणि मोबाईल दिसून आले. ते पालकांनी ओळखल्याने मुले बुडाल्याची खात्री झाली. त्यानंतर वाळूज अग्निशमन दलाचे P K Chaudhari, K T Suryavanshi, N S Kumawat, P K Hazare, S B Mahale, Y D Kale, S B Shendge आदींनी घटनास्थळी धाव घेत नागरिकांच्या मदतीने सर्व मुलांचे मृतदेह पाण्यातून बाहेर काढले. या घटनेची माहिती मिळताच एमआयडीसी वाळूज पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश आघाव, पोलीस निरीक्षक गणेश साठे, पोलीस उपनिरीक्षक पुंडलिक डाके, पोलीस अंमलदार योगेश शेळके आदींनी घटनास्थळी धाव घेत पाण्यातून काढलेले सर्व मृतदेह रांजणगाव ग्रामपंचायतच्या रुग्णवाहिकेतून रुग्णालयात रवाना केले होते. Ashok Sathe, M C N news, Waluj, Chhatrapati Sambhajinagar.